इस न्यूज के प्रायोजक हैं मीना फैशन मॉल. आपली मोठी वहिनी आई समान असल्याचे सुप्रिया सुळे सांगत आहेत आणि भाजप घरफोड्या करत असल्याचा आरोपही त्या करीत असल्याचं भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटले. तर सुप्रिया सुळे हे महाराष्ट्रातील जनतेला नीट माहिती आहेत. फोडाफोडीचे राजकारण करणारा नेता या राज्यात कोण आहे? ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरे फोडली तो घरफोड्या कोण आहे हेही या महाराष्ट्राला नीट माहिती आहे. जर तुम्हाला वहिनी आई समान वाटतायत तर तुम्ही आईच्या विरोधात उभे नको ना राहायला, पण बारामतीकर अजित पवार यांच्या कुटुंबियांच्या पाठीशीच उभे राहतील असे देखील यावेळी प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय.
आपली मोठी वहिनी आई समान असल्याचं सुप्रियाताई सांगतायत आणि भाजप घरफोड्या करत असल्याचा आरोप त्या करतायत. मला वाटतं सुप्रियाताई महाराष्ट्रातील जनतेला नीट माहीत आहे की फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता या राज्यात कोण आहे. ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरं फोडली तो घरफोड्या कोण आहे हेही या महाराष्ट्राला नीट माहीत आहे. आणि जर तुम्हाला वहिनी आई समान वाटतात तर सुप्रियाताई आईच्या विरोधात उभं नको आपण राहायला. आईला त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे ना. परंतु एकीकडे आई समान बोलायचं, दुसरीकडे टीका करायच्या आणि भावनिक माहोल करत काही गेन करता येते का, केविलवाना दुर्दैवी प्रयत्न सुप्रियाताईंचा आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका ह्या देशाच्या विषयावर बोलायला पाहिजे, मतदारसंघातल्या प्रश्नांवर मोठ्या बोलायला पाहिजे. परंतु आता मोदी साहेब केंद्र सरकारवर टीका करायला काही नाही. अजितदादांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांच्या कर्तृत्वाला आव्हान देता येणार नाही. त्यांचं विकास काम डोंगरा एवढं आहे आणि त्याच्यामुळं कुटुंबाच्या गोष्टी करत असताना एकट्या अजितदादा कुटुंबाला आपण वाऱ्यावर अख्ख्या तुमच्या पवार परिवाराने सोडलंय, याचंही वाईट बारामतीच्या जनतेला वाटतंय आणि ते मतात त्याचं प्रतिबिंब उमटेल आणि बारामतीकर हे अजितदादाचं कुटुंब आहे म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहतील.
सोलापुर शहर वासियों का कई सालों का अटूट विश्वास मीना फैशन मॉल. ईद हो या दिवाली, ग्राहक की पहली पसंद मीना फैशन मॉल. दिवाली हो या रमजान या कोई भी हो त्योहार, मनाओ मीना फैशन मॉल के साथ. अपनी शादी को बनाओ और भी शानदार मीना फैशन मॉल के साथ. मिलेंगे हर रंग, हर क्वालिटी, ढेर सारे वैरायटीज. मीना फैशन में बच्चों से लेकर बड़ों तक के शानदार से शानदार ड्रेस लाचा आपको बिल्कुल ही कम दामों में मिलेगा. हमारा पता कौमताम चौक, सोलापुर.